राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते निलेश लंके प्रतिष्ठान संचलित शरदचंद्र पवार आरोग्य रथाचे लोकार्पण. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते निलेश लंके प्रतिष्ठान संचलित शरदचंद्र पवार आरोग्य रथाचा लोकार्पण सोहळा आज बारामतीमधील पवार यांच्या गोविंदबाग निवासस्थानी पार पडला आणि यावेळी खासदार निलेश लंके उपस्थित होते. यावेळी खासदार निलेश लंके यांनी आरोग्य रथाचं सारथ्य केलं. या आरोग्य रथाच्या माध्यमातून नगर जिल्ह्यात ठिकठिकाणी नागरिकांची आरोग्य तपासणी केली जाणार आहे.
आरोग्यासाठी आपण सगळ्यात महत्त्वाचं काम केलं पाहिजे, कारण दिवसेंदिवस आरोग्याच्या समस्या वाढत चाललेल्या आहेत. तुम्ही पाहिलं असेल, लहान लहान मुलांना कॅन्सरसारखा आजार होतोय, महिलांच्या बाबतीत ब्रेस्ट कॅन्सरसारखं प्रमाण तर इतकं महाभयंकर वाढलेलं आहे. म्हणजे अनेक आजार या का सध्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं लोकप्रतिनिधींनी या पुढील काळामध्ये सामाजिक विकासाचे कामं करीत असताना आरोग्याच्या बाबतीत सुद्धा अलर्ट झालं पाहिजेत आणि जास्तीत जास्त आरोग्याच्या सुखसुविधा कशा ग्रामीण भागात प्रत्येक वाडी वस्तीवर उपलब्ध करून देता येईल त्यासाठी प्रयत्न केला पाहिजेत. आज आम्ही निलेश लंके प्रतिष्ठान संचलित शरदचंद्रजी परावा पवार आरोग्य रथ हा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्या रथामध्ये आपण डोळ्याची चेकअपच्या एकदम चांगल्या क्वालिटीच्या मशीन ठेवलेल्या आहे. प्रत्येक वाडी वस्तीवर गेल्यानंतर त्या ठिकाणी डोळ्याची चेकअप करायची, जो नंबर लागलेला असेल त्याचा त्याला लगेच त्या ठिकाणी चष्मा द्यायचा आणि मोतीबिंदू जर निघाला तर त्याची नाव नोंदणी करायची आणि एक दोन दिवसांनी या सगळ्या मोतीबिंदू ज्यांना ज्यांना निघाला त्यांचं ऑपरेशन करून आणायचं. आणि आपण ई सी जी मशीनसुद्धा या आरोग्य रथामध्ये ई सी जी मशीन ठेवलेली आहे. म्हणजे बाकी चेकअपसुद्धा या रथामध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे एक हॉस्पिटलच आहे, हे छोटं हॉस्पिटलच बनवलेलं आहे. आणि हे सगळं याला C C T V footage लावलेले आहे, सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. म्हणजे ही गाडी कुठं आहे, गाडी किती चेकअप होतात आणि एक तज्ज्ञ डॉक्टरांची टीम या गाडीबरोबर असणार आहे. प्रत्येक गावात गेल्यानंतर आदल्या दिवशी आमची अलाउन्शीची गाडी जाणार, ते अलाउन्सिंग करणार करणार आणि दुसऱ्या दिवशी जाऊन हे सगळे चेकअप होणार. अशा प्रकारचा हा आमचे आरोग्य रथ आहे. कारण आम्ही कोविडमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर या नावाने आम्ही कोविड सेंटर चालवलं आणि त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की या पुढील कालखंडामध्ये आपण आरोग्यासाठी काम केलं पाहिजे. त्यामुळे ही एक मॉडेल गाडी आहे. अशा आम्ही प्रत्येक माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये गाड्या तयार करण्याचा माझा मनोदय आहे.
Bureau report, S B N Marathi, Baramati.